लग्नाच्या पंक्तीत असतो तो मसाले भात. सर्वप्रथम करूयात हिरवा मसाला. आलं, कढीलिंब, कोथिंबीर, हिरवं वाटण तयार. आपण माणिक फूड्सचा मसाले भात मसाला वापरणार आहोत. प्रिझर्वेटिव्ह आणि कलर अजिबात नाहीये. हातानेच भाजलेला आणि कुटलेला हा मसाला आहे. वाह! आता फोडणी करूयात आणि मसाले भाताला सुरुवात करूयात. तेल, मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब आणि मिरच्या, तोंडली आणि मटार, काजू. आता तांदूळ हलक्या हाताने ढवळायचे. हिरवं वाटण घालूयात. हिरवा मसाला नीट परतून घ्यायचा आहे. माणिक फूड्सचा मसाले भाताचा मसाला. मसाल्याचा घमघमाट आलाय. गरम केलेलं पाणी, चवीनुसार मीठ, गूळ, दही फेटून घालूया म्हणजे मिक्स होईल. मिश्रणाची चव घेऊन पाहू. हम्म, मस्त, सगळं व्यवस्थित पडलंय. दोन शिट्ट्या. हा हा हा, काय सुगंध येतोय. हम्म, मस्त झालाय. माणिक फूड्सचा मसाले भात मसाला नक्की ट्राय करा. एन्जॉय. मसाले भात आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.